ये परीला पर्स आणली.
अरे बापरे.
त्याच्यात मेकअपचे सामान आहे.
बापरे.
बघ ग कोमल, परीला पर्स.
बापरे.
बाई सा अयो मेकअप
अरे बाप.
पिऊचं मापच भेटत नाही बापा. हा ना, हे परीसाठी आणलेले कपडे बघा. तर हा ड्रेस आपल्या इजबॉन आणलेला आहे परीसाठी.
परीसाठी छान.
हा, तर कोणता ड्रेस आहे तो?
कोणता
Sweater dress dress sweater dress.
Sweater dress?
नमस्कार, गुड मॉर्निंग परी. नमस्कार कर.
नमस्कार.
कसे आहे तुम्ही? बरे आहे का? किती दिवसांनी भेटता मला?
आज.
आज भेटता का? किती दिवसानंतर?
आज.
साडी घातली बाबा, पप्पाला ओवाळायचं म्हणते ती. भाऊबीज झाली ना, पप्पाला ओवाळते म्हणे मी.
मग साडे काम दाखवून मग हे घालायचं.
ड्रेस घालायचा तिला कुठून तरी अंदाज लागला ती पप्पांनी तिचा ड्रेस आणला म्हणून, म्हणून ती म्हणते की मी ड्रेस घालणार आहे.
हा.
ओके, तर चला तुम्हाला मी दाखवतो काय काय आणलंय. बघ घे कोमल, चल बरं पटापटा घे बरं.
एक आहे ना
काय? हा हा ते देऊन टाकतो. बस तिथं
काय राहिलं, काय करायचं म्हणून
बस.
छान मला.
हे बघ
हे कोणाला आणलं? रुद्र
रुद्रासाठी.
छोटे नाही होणार का त्या
नाही नाही येऊन जायचं.
मग दोघी दोघी पाहिजे मग.
हे धर, हे राणीसाठी आणले.
राणीसाठी?
पप्पा
का थांब ना एक मिनिट ग बाळा, बस खाली.
हो
हे पिऊसाठी.
छान नाही, छोटे छोटे.
तुला काय पाहिजे?
मला देश पाहिजे.
बर देतो थांब. तर हा ड्रेस आपल्या इजबॉन आणलेला आहे परीसाठी.
परीसाठी छान.
हां, तर कोणता ड्रेस आहे तो?
कोणता
Sweater dress dress sweater dress.
Sweater dress?
Mummy घालून.
तू साडी नेसली ना?
बस ना खाली, बस ना, उभा करा ती आहे.
मग घालून दे ना.
हा देते थांब.
थांब बेटा थांब, अजून दाखवतो तुला काय आणलं. अजून काय आणलं.
अजून काय अजून काय थांब.
बस ना खाली, खाली बस. हे आणलं स्वेटर माझ्याकडून परीला.
अयो भारी.
छान आहे परी?
आणि विजून आणला बरं नाही.
नाही करीन.
आणलं ना. हां, हे सोनलला
मग सोनाला हाव येते.
येईन का सोनलला?
थांब.
नाही तर सोनाला.
हे कोण काय तिचंच आहे का?
ते रे को तुझं आहे ना, गळ्यात घालायचं.
हे काय बाई
हे जरा तुमचं जॅकेट परेशान करून ठेवलं जॅकेट ना. थांब थांब, अजून दाखवतो काय आणलं तर. थांब ना, अजून काय आणलं दाखवतो ना.
आता थोडे काय
साईज येते बघ, उभं राहून घालून पाय. परीला घालून दे. हां, ड्रेस घालून दे तिला.
देश घालू.
दे बेटा, आत्या घालून दे इकडे. आजी कपूर तिकडून लांबून जायचं.
इकडे
आता नाही करेन.
हम्म.
आता काय आता हे पाहायला लागेल ना.
हां हा ती साडी काढून टाका ना. तर मी झोपेतून उठून आवरलंय आणि आता पटापटा पटापटा सगळं आवरून घेतो एकदा.
अहो थांब ना.
आईला जॅकेट आणायचं होतं बाबा, आई नाही नाहीच करू लागली मला.
हाय मला.
का बरं आई?
हाय ना रे भाऊ, पैसे उगाच घालता तुम्ही.
आले बाबा तुमची
मम्मी, मग तुला तर थंड वाजत तुला.
वाजते थंडी.
थंडी वाजतीला. येते का चेन घेऊन लावून पाय येईन का?
मम्मी, मग कसं करू नाही तुला.
आलं.
येतो बाबा.
मम्मी, तू डॉक्टर आहे ना?
काय
डॉक्टर तू, डॉक्टर नाही तू.
ओके, एक्सेल बरोबर आलं. कधी दिसेल कोमल? आई
नेपाळी लोक.
अरे मम्मी, तू माझी मम्मी का करू तुझं?
बस खाली.
काढून द्या नाही पहिले.
तर हे शॉल वगैरे तुम्हाला जसे म्हटलं तसे आणलेले आहेत. हे बघा, हे शॉल आजीबाईला आवाज आहे का? आजीबाईसाठी एक शॉल देतो.
बोलत आजी बसल्या पिऊ जवळ त्या आल्या
घ्या ना मग दोन मिनटं.
बोलत.
बघा परी कशी दिसते. परी बाबू दे मला ड्रेस छान दिसतोय ड्रेस परीला.
हां
इकडे आजीबाई, आजीबाई तुमच्यासाठी शॉल आणले जरा
बाय.
घ्या अंगावर.
हां बाई मस्त छान छान.
कशी बघा, मस्त आहे का, गरम आहे का?
मनातले हाऊस करून आलं माझ्या काय.
छान आहे का शॉल?
हा
हा तशी तसं. हा छान आहे बा पुरले पण.
हा पुरली हा.
हां, हे आमच्या आत्याबाईसाठी जरा, हे आईसाठी जर
हां
आईला बा आई.
आईला बाई.
शॉल तुम्हाला, स्वागत तुमचं.
आई, शाल घालू नको तू.
नाही मी घालते ना मग आपले.
म्हणलं आता सकाळी उठून झाडून गिडून काढता म्हणलं तुम्ही.
हा.
हां हां
आत्याला बी आणलं का?
हे काय
हां नमस्कार नमस्कार घे.
आई आईने डायरेक्ट डोक्यावर घेतली पा बरं.
मारा झाडू मारा झाडू.
हे घ्या, एक रोहिणीला एक ताईला.
हे दोन कोणा
तिला विचार कोणता कलर पाहिजे, विचार तिला कोणता कलर पाहिजे का.
रोहिणी पांढरा घे रोहिणी, मी घेते ते.
हो. तिच्या मनानं
कोणता कलर पाहिजे पा
पांढरा आवडते का ते आवडते?
तिच्या मनानं.
मनाने. खालचं म्हणते.
सारखे घे.
आणि माझ्या पप्पासाठी.
दादा
ओके
आई, घालून दे.
स्वेटर ये.
साऱ्यासाठी आणलं.
दादांचं आहे का ते
हां, हे आपल्या रामभाऊचं
स्वेटर?
कशाला आणलं आता?
दिदी.
बाबू त्याला शटर आणले त्याला.
आणलं.
हा तरी आता गेलो तर आणलं.
घालून दे.
हे दादासाठी,
ठीक आहे.
थंड वाटते ना.
हे पा ते दादांसाठी म्हणून ते
दादासाठी कोणतं? हा कुठलंही ठेवू, एक काही प्रॉब्लेम नाही.
काय आपली
हे मफलर दाससाठी.
दादाला हो मला काय काय माझ्या काय हॉस्पिटल काय.
पावाची काय म्हणते. झालं आता हे स्वेटरच बाकीचे. यातलं एक स्वेटर माझं आहे,
ओ बाप्पा,
ते खालचे वाटतं, सगळ्यात खालचे.
एक सुदर्शनचं. हो हा बा
मी करून ये ना.
काय
हिला दोन आणले काय?
आता उडून मारली
हा ड्रेस दादा पूर्ण.
नाही, हिला दोन आणले,
हो का? हो हो ते बी घालायचं का?
हे बी घालून द्या म्हणते पप्पा.
बघू दे. स्वेटर येते.
बरं थांब.
हे भाऊ छान दिसायला.
दोन दोन आणले.
हां
ते देशे देशे
तरीसाठी मी बघा काय आणलंय, तुम्हाला दाखवायचं राहूनच गेलंय.
कोण?
तुम्ही म्हणाल की काय आणलंय काय आणलंय काय आणलंय.
हां.
पर्स
अजून एक थैली होती त्याच्यामध्ये, नाही ना अजून एक होती.
हीच होती.
हां आण बेटा,
हा इकडे अशीच ना.
नाही बा, ती इजूची आहे बा.
नाही, त्यात खाली सामान आहे
आण इकडे
नाही नाही, ते नाही, ते आमचे.
ना. सामान आहे ना.
अहो, भरलं
सामान आहे ना ते, त्यावर थोडं सामान.
भरली आत्यानी, आत्याला वाटलं त्यांची.
सामान आत्या. आत्याची येते.
कोमल आजी
हां ये परीला पर्स आणली,
अरे बापरे.
हे काय काय आहे?
हा हा.
त्याच्यात मेकअपचे सामान आहे.
बापरे बापरे.
बघ ग कोमल, परीला पर्स.
बाई चा अयो
अरे बाप.
बापरे, हे बापरे
मेकअप
हा हा.
बाई तिथे जा ना बाई आता चॉकलेट.
इथे बापरे.
हा.
बाई नेल पेंट, नेल पेंट
हां ठेवून दे मम्मीकडे दे, मम्मीकडे ठेवून दे, याच्यात टाक. हां टाकायच्यात,
मग याच्यात काय करायचं? मी मेकअप करते मग. आज माझा बर्थडे मग
हां टाकायचं, चला टाकायचं, चला टाका टाका आता.
अरे आणले बाई.
मग आज
हे कोमलसाठी सिपर यूट्यूबकडून आलेले.
काय
पप्पा मला दिवस करायचे, मला दिवस मला
त्यांना कळालं की तुमची डिलिव्हरी झालेली आहे.
हम्म.
प्यायचं.
बरं, त्यांना कळालं तुमची डिलिव्हरी झालेली आहे म्हणून तुझ्यासाठी गरजेचं आहे ते.
मला ज्यूस करू आता, मला ज्यूस करू.
हा ज्यूस नाही.
थांब बाळा, दाखव दाखव इकडे, अशी बस अशी बस.
मम्मा ज्यूस कर ना.
हां तू अशी बस, ज्यूस करते मम्मी.
हा
हे यूट्यूबकडून भेटलेले, जसं की तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं ते. ही बॉटल एक पाण्याची, बघ बॉटल कशी आहे.
पेला.
पावणे दोन महिने आहे ना कोमल,
बापरे, मला
हा
पावणे दोन महिने झाले ना आपली बाई, का दीड महिने?
मला शाळेत मला शाळेत जायचं, शाळेत
दीड महिने.
हां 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 हां
जायचं शाळेत. मी आता शाळेत
झाली
ही टॉर्च
जाते. पप्पा काय पण आणता, मला नाही, मला नाही, मला नाही आवडतो.
नाही आवडत का काही बघ.
पप्पा काय पण आणते, पण मला आवडत नाही.
आता मला शा शाळेत
ही टॉर्च.
त्याच्यातलीच आहे का हो?
हे वडून बघ, हे एस ओ एस वड, याला वड वड,
काय व्याले.
एस ओ एसचं आहे ते सेफ्टीसाठी,
सेफ्टीसाठी म्हणजे
ते लेडीजसाठी असते सेफ्टीसाठी.
हा
काय झालं तेवढं वाजवायचं मग सगळ्या लोकांना कळतं.
हा.
हां काहीतरी झालं आहे म्हणून जर
एव्हर रेडी सायरन.
वही ही पेन्सिल परीसाठी.
एक नाही.
पैसे.
हे मेकअपचे प्रोडक्ट.
मला नका लेकर नाही तिच्यासोबत.
अरे बाप्पा सांडले रे बाप्पा आमचे चॉकलेट. हे
काय चॉकलेट
हे पकडा, हे मेकअप सामान.
पप्पा उघडून द्या ना थोडेसे.
उघडत नाही ते, त्याला टोक करावं लागतं, टोक करावं लागतं त्याला.
हे परीसाठी किवी आणले, किवी.
आहे ना कधी
कॅन्डी ती
त्याने
हे बघा,
खायचे.
पकडा. दे इकडे किवी, किवी कुठे?
काय इथं
हे आपले नाही, हे जरा
काही याच्यात
बापरे,
काढा बाहेर.
तेच आहे, काही नाही तेच आहे.
तर परीसाठी आपण हे
जेली आहे का? जेली चॉकलेट,
हा फ्रूट जेली आणलेले, परत किवीसुद्धा आणलेली आहे आणि हे हे अक्रोड देखील आणलेले आहेत.
हे अक्रोड आहे आणि हे
हे हा ठेवून द्यायला. तर काय खायचं सांगितलं? यातलं काय खायचं पटकन सांग.
शे
हे खायचं का हे खायचं?
खाणार नाही ते आम्हाला.
नाही शे
हे खायचं का? बरं ठीक आहे, परी खायला देतो. हां थांबा. पिऊचं मापच भेटत नाही बाप्पा.
कुठं शिकायला
हा ना, हे परीसाठी आणलेले कपडे बघा.
दुकानात भेटत नाही ते कपडे घरून आणायला.
उघडून दे ना मला. उघडून आई उघडून दे.
मी शॉपनर नाही, हे खोला लागते हे.
घे परीचे ड्रेस जर.
काय तुला काय आणलं?
बाई
ए हा मला मला हा दे ना बा मस्त. मम्मी हे दे ना मला.
नाही मला नाही मला पाहिजे हे दे.
खरंच घेणार आहे का मग आई? दोन दोन या मग एक कोणाकडे सगळे येते का?
द्यायचं आता.
हा सगळे
सानूचे काढले ना सगळं?
हो
आई मला पेन्सिल फोडायची.
हे शाल आहे ह्याच्यात कोणाची?
शॉपनर पाहिजे, शॉपनर.
आपलीच आहे.
ते नाही फोडायची मला.
आणि हे दोन आहे. हे सानीचे कोणाची बघ मोठी वाटते जरा, सोनलची वाटतं है ना?
हा मोठे.
हा ती सोनल लय रडली बाबा.
काहून?
सायकल आण बापाला म्हणते बड्डेला
कधी बड्डे तिचा?
उद्या उद्या
उद्या.
मग द्यायची असते ना बाबांनी,
ते ये आपल्या वरती ये.
मग घेऊन जायची म्हणा, चक्कर मारून घेऊन जा म्हणायची आपल्या सायकल.
घ्या मग, कोणाचं आहे?
जायचं आम्हाला बड्डेला, बड्डेला जायचं.
सानू so Sonal Sonal हा
The दोघे दोन आहे का?
छत्री सारखीच ते माई.
घाला तसंच
तिथंच घाला लागते.
ते असं गायब झालाय डायरेक्ट ते.
असतं ना मग. हा
हातमध्ये टी शर्ट घालून वरती घालून घ्यायचं, स्वेटरसारखं काम करते.
हा
हाता नाही काही त्याला. ते लोक घालू देतात.
हां
ऍडमिट केलं असतं तिला नाका बाटल्या आणल्या.
दर ये तुला तिच्यासाठी केसर आणलंय बाबा, जर ओरिजिनल दुधात टाकून प्यायचं आहे.
किती पैसे लागले लय पैसे
आता नको पिऊ,
बरं, आता सध्या नाही मला प्यायचं.
जमतं ना, सातवा महिना लागलं तिला आता, लागलं जमतं ना आता.
सातवा महिना लागला की. नाही नाही लागला.
आताच नाही जमणार.
कधी मग?
एक महिना जाऊ दे आता अजून, मग उलशीत टाका जाय.
हा हो.
दोन महिने ना.
त्याला कुठं ठेवशील?
फ्रीज मध्ये.
फ्रीजमध्ये ठेवायचं, खराब होऊन जाईल फ्रीजमध्ये.
पिघळून जाते फ्रीजमध्ये.
वरती नेसवून आली की तिथून ऑपरेशन चालू करतो.
वरती म्हणजे डायरेक्टच ठेवून दे त्याला रूम टेम्परेचरला.